नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मटर पनीर पुलाव. खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने मटर पनीर पुलाव तयार होतो आणि खूपच झटपट अशा पद्धतीने आपण हा पुलाव बनवलेला आहे. खूपच छान आणि टेस्टी झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहितीच आहे की लहान मुलांना पनीर हा पदार्थ आवडतोच. तर या पद्धतीने जर तुम्ही पनीर पुलाव बनवलात तर खूपच आवडीने मुलं संपवून टाकतील आणि खूपच त्यांना आवडेल आणि परत परत करायला सांगतील तुम्हाला. आणि आपल्याला फारसा असा वेळ लागणार नाही आहे. तर झटपट अशा पद्धतीने आपण मटर पनीर पुलाव बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फ्रेंड्स, आपण एक मोठं भांडं घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. तर तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये स्टार फ्लावर, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी ॲड केलेली आहे. नंतर आपण जिरं आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. हे सर्व चांगले तडतडले, गरम झाले की त्यामध्ये हिंगाची फोडणी द्यायची आहे. नंतर आपण त्यामध्ये आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. आलं लसूण पेस्ट देखील आपण तेलामध्ये चांगले परतवून घ्यायचे आहे. नंतर आपण त्यामध्ये उभा कापलेला कांदा ॲड करायचा आहे आणि त्यामध्ये मी एक मिरची जी आहे त्याचे चार भाग केलेले आहेत, उभे कट केलेले आहेत. तर ते देखील आपण कांद्यासोबत चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगले ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजल्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो देखील आपण तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तेलामध्ये चांगला भाजला जाईल. तर खूप छान प्रकारे कांदा, टोमॅटो आणि मिरची भाजली गेलेली आहे. नंतर आपण त्यामध्ये बटाटे ॲड करायचे आहेत. नंतर आपण त्यामध्ये ग्रीन बीन्स आणि एक वाटी मटार ॲड करायची आहे. बटाटा, ग्रीन बीन्स, मटार, तर हे सर्व आपण कांद्यामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामध्ये देखील कांदा आणि टोमॅटो हे चांगल्या प्रकारे भाजले जातील, भाजीमध्ये मिक्स होईल आणि हळूहळू कांदा, टोमॅटो आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्यांचा कलर देखील चेंज होईल आणि तेलामध्ये चांगले फ्राय होतील ते. तर अशा पद्धतीने आपण ते सर्व भाज्या ज्या आहेत त्या सर्व भाजून घेतलेल्या आहेत. नंतर आपण त्यामध्ये गरम मसाला एक चमचा, चवीपुरते मीठ, घरचं लाल तिखट ॲड केलेलं आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर. हे सर्व मसाले ॲड करून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे ते भाज्यांना लावून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत.
एकत्र करून झाल्यानंतर बघू शकता त्याचा सुंदर अशा पद्धतीने कलर आलेला आहे. तर भाज्यांना छान प्रकारे मसाला लागला गेलेला आहे, सुंदर असा कलर देखील आलेला आहे. नंतर आपण त्यामध्ये राईस ॲड करायचा आहे. तर यामध्ये मी कोलम राईस ॲड केलेला आहे. तर मी पहिल्यांदाच हा कोलम राईस आणलेला आहे फ्रेंड्स. आमच्या घरी इंद्रायणी राईस बनतो आणि तो सर्वांना आवडतो, फक्त मलाच नाही आवडत. तर मी आज कोलम राईस बनवलेला आहे. तर कोलम राईस देखील खाण्यासाठी खूपच चांगला आहे आणि मला सुटा सुटा असा भात आवडतो. तर नंतर बघू शकताय की अशा पद्धतीने तांदूळ मिक्स करून एकत्र करून घेतल्यानंतर त्याचा कलर चेंज झालेला आहे. नंतर आपण त्यामध्ये पुदिना बारीक चिरून ॲड केलेला आहे. तर पुदिना जो आहे तुम्ही भाजीमध्ये देखील ॲड करू शकता. तर मी विसरले होते त्यामुळे मी नंतर त्यामध्ये भातामध्ये ॲड केलेला आहे आणि भात परत एकदा हलवून घेतलेले आहे. जास्त असा काही फरक पडत नाही, तुम्ही भाजीमध्ये ॲड करा किंवा राईसमध्ये ॲड करा, पुदिन्याची टेस्ट ही सारखीच लागते. नंतर आपण त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर यामध्ये आपण दोन तांब्या पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड करून झाल्यानंतर आपण ते सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आणि राईस पाण्यामध्ये चांगले मिक्स झाले की नंतर आपण त्यावरती झाकण लावून ठेवून देऊ आणि एक दहा ते पंधरा मिनिटात आपला भात शिजून तयार होईल. पंधरा मिनिटानंतर बघू शकता खूप सुंदर अशा पद्धतीने आपला राईस तयार झालेला आहे. मटर पनीर पुलाव खूपच छान अशा पद्धतीने राईसचा कलर दिसत आहे. नंतर मी फ्राय केलेले पनीर त्यामध्ये ॲड करायचे आहे. पनीर स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याचे बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. नंतर मी तेलामध्ये चांगले ब्राऊन कलर येऊपर्यंत ते फ्राय करून घेतलेले आहेत. तर भात शिजून झाल्यानंतर आपण पनीर जे आहे ते त्यामध्ये ॲड करायचे आहे आणि सुंदर अशा पद्धतीने दिसत आहे पनीर पुलाव. तर यामध्ये आता आपण बारीक चिरलेले कोथिंबीर ॲड करायची आहे. तर झटपट आणि सुंदर अशा पद्धतीने आपला मटर पनीर पुलाव तयार झालेला आहे फ्रेंड्स. खूपच छान आणि सुंदर अशा पद्धतीने राईस दिसत आहे. तर यावरती आता आपण एक चमचा घरातील साजूक तूप ॲड करायचं आहे. तूप ॲड केल्यानंतर परत एकदा आपण त्याच्यावरती थोड्या काळासाठी आपण झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून तूप आणि पनीर जे आहे ते चांगल्या प्रकारे भातामध्ये मुरले जाईल आणि पनीर जे आहे ते चांगले सॉफ्ट होतील. तर फ्रेंड्स, पाच मिनिटांनंतर आपण ते झाकण ओपन केलेलं आहे आणि खूपच सुंदर अशा पद्धतीने मटर पनीर पुलाव तयार झालेला आहे फ्रेंड्स आणि सुंदर असा कलर आलेला आहे.
तर हा राईस अगदी साध्या सिंपल अशा पद्धतीने मी तुमच्यासोबत बनवून शेअर केलेला आहे फ्रेंड्स. तर रेसिपी अगदी झटपट होणारी आहे आणि साधी सिंपल अशी आहे. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघाल आणि ट्राय केल्यानंतर मुलांना देखील ही रेसिपी पनीर मटर पनीर पुलाव नक्की आवडेल आणि परत परत तुम्हाला ते करायला सांगतील. तर फ्रेंड्स, रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.